मित्रांनो, पोरीनो,
अजून?
पोरीनो, पोरीनी.
अजून काय येतं तुला बोलता?
Johnny, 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 Johnny.
Yes papa.
Yes, Papa.
Eating sugar.
Eating food, baby.
No papa.
No, baby.
Telling
I telling I. No, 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 no.
No papa. Open your mouth.
Opening my zip. Ha ha ha.
<laughs>
1, 2, 3, 4,
का गाई?
4, 6, 6, 6, 7, 8, 9, 2, 3, 4.
जा. जा. त्या दरवाजात ऊन लागतंय ना. गुड मॉर्निंग मित्रांनो.
गोल मूवी.
मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या लाईव्हमध्ये.
मी तुला ते स्वागत स्वागत आहे
म्हणा गुड मॉर्निंग पप्पा.
गोपते कोपती गोल मोठी गोल मोठी
पप्पा नीट बोल, नीट बोलायचं असं. गुड मॉर्निंग पप्पा. तुला गुड गर्ल म्हणायचे नाही, ती गुड गर्ल बोलायचं नाही. नीट नीट बोल म्हणा गुड मॉर्निंग पप्पा.
गोल मोठी.
पप्पा काय करता?
बाबा काय करा?
काय करता तुम्ही म्हणावा?
काय करता?
नाश्ता केला का विचारतात पप्पा. म्हणा मी जेवण केलं आता.
नाटकलो मी आता जेवण केलं.
काय खाल्लं सांग बरं तू? भाजी चपाती खाल्ली म्हणावा. नीट काय खाल्लं पप्पा?
भाजी काय खाल्लं?
पप्पा विचारतात ते काय खाल्लं हर्षूने? पप्पांना म्हणावा मी हे खाल्लं, भाजी चपाती खाल्ली.
भाजी चपाती खाल्ली मी.
हो.
हो.
तुम्ही काय खाल्लं म्हणावा.
तुम्ही काय खाल्लं?
कोण आहे आपल्या लाईव्हला अजून?
अजून कोणी जाईल?
मेसेज करा.
मेसेज करा. आमचे हिलो आवडतात का? आ?
ऐकलं का मित्रांनो, ती काय म्हणतीये? आमचे व्हिडिओ आवडतात का विचारतीये ती.
शर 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 शर. अजून कोण आहे आपल्या लाईव्हला?
आमची व्हिडिओ आवडतात का?
हो, आवडतात ते म्हणतात, आवडतात ते म्हणतात बाळा. Thank you म्हणावा.
Thank you काका.
Thank you काका. <laughs> आज तिचा बोलण्याचा मूड दिसतोय, त्याच्यामुळं मी लाईव्ह चालू केलेला आहे. तर हर्षू सोबत गप्पा मारा. एक मिनिट मित्रांनो, अजून कोण आहे आपल्या लाईव्हला? त्यांनी मेसेज करा,
आमची मोनिका आहे.
मेसेज करा.
मग करा.
आणि आपल्या लाईव्हला लाईक करा,
आणि लाईक नको.
लाईक करा म्हणावा, लाईक करा.
लाईक बाब.
पप्पांना म्हणावा तुम्ही जेवण कधी करणार आहे? बंद करू का मग मी?
हा.
हर्षू बोलून देत नाहीये नीट. पप्पा हसतायत तुला. हसा हसा म्हणावा, हसा हसा. आपला कॉमेडी चॅनेल आहे. दुपारी जेवणार आहे का पप्पा? Okay okay.
बाकी बाकी
मग आता काय करता? तर अजून कोण आहे आपल्या लाईव्हला? त्यांनी मेसेज करा आणि जे आपल्या लाईव्हला लाईक करा सर्वांनी. हर्षू गाणं बोलतीये. पप्पा म्हणतात ते दुपारी. ओके ओके ठीक आहे. पुढं इथं बस, बाहेर ऊन लागतंय. इथं बोलायचंय, बोलायचंय आपल्याला इथं. छान म्हणतात ते पप्पा, म्हणतात ते छान. अरे thank you पप्पा.
Thank you, Pepsi.
अजून कोण आहे आपल्या लाईव्हला? त्यांनी मेसेज करा आणि आपल्या लाईव्हला लाईक करा, मेसेज करा म्हणा, मेसेज. हॅलो मित्रांनो, बोल. हॅलो मित्रांनो. हर्षू बघा कसं काही पण बोलतीये, तिला कळत नाहीये अजिबात काय बोलावं ते, है ना? हो म्हणते. स्वराज्य भटकंती गुड मॉर्निंग म्हणतायत, म्हणा गुड मॉर्निंग.
Good morning.
तुमचा नाश्ता झाला का?
नाताला बली झाला का?
हो हो, आमचा नाश्ता झालेला आहे. आमची आता कामं पण आवरली आहेत. जेवण करायचं बाकी आहे, फक्त जेवण करायचं आहे. तर तुमचा TR decoration. तर ते काका आले आपले, म्हणा हाय काका, काय करता तुम्ही?
हाय काका, काय करता तुम्ही?
बोल म्हणा, काकी कुठं गेली? काकी कुठं गेली?
काकी
आमचा नाश्ता झाला म्हणा. तुम्ही काय करता? गुड मॉर्निंग काका. तुला येडी म्हणते ना असं बोलल्यावरती बाबा. गुड गर्ल नाही का? काकी पण इथेच आहे बघ, काकी पण तुला बघतीये बाळा. म्हणा हाय काकी. हसताय ते काका, हसताय तुला. म्हणा हसा हसा. आमचा कॉमेडी चॅनेल आहे, आम्ही त्यासाठीच लाईव्ह घेतो.
चालू गेला.
हे पा भाऊजी कशी बोलती ही. काय करताय तुम्ही आता? आणली का मशीन नीट करून? जायचं होतं ना तुम्हाला खेडमध्ये, कारण की यांच्या लाईव्हला मी तुमची चॅटिंग वाचली होती. आज छान बोलते म्हणताय ते, आज छान बोलते बोलतीये तू काका असे विचारतात ते. काका म्हणतात ते हर्षू आज छान बोलत आहे म्हणून thank you काका.
Thank you
Thank you काका.
Thank you
YouTube काका. ती ऐकलं का भाऊजी काय म्हणते? Thank you YouTube काका. आपले काका आहेत ते. स्वराज्य पटकन. ती बाळ काय करते? बाळाला आता झोपवलं आहे. बाळ आंघोळ घातली बाळाला आणि झोपलंय ते. ते नाही आता उठायचं 2 वाजेपर्यंत. गेलो होतो, दुकान बंद होते, 1 तासाने परत बोलवले आहे. ओके ओके, दुकान काय झालंय मशीनना? बिघडली आहे का? आता कोण चालवणार आहे मशीन? मावशी. ऐ बाहेर जाऊ नको, ऊन लागतंय. आजारी आहे जरा. कोण आजारी आहे? ताई आजारी आहे का? अजून कोण आहे आपल्या लाईव्हला? त्यांनी मेसेज करा, लाईक करा. मशीन माझी. ओके ओके ओके, मशीन आजारी आहे का? बरं बरं ठीक आहे, तिला ॲडमिट करून घ्या मग. मशीन आजारी आहे तर ॲडमिट करा तिला. काय झाले नीट बघा, ट्रीटमेंट घ्या तिच्यावरती. अय पोरी इकडे ये. उन्हात फिरतीये बाहेर, हसताहेत. <laughs> अजून कोण आहे आपल्या लाईव्हला? त्यांनी मेसेज करा. मंडपची मशीन शिलाईची नाही. <laughs> अच्छा असं आहे का? मंडपची होय. मला वाटलं शिलाई मशीन. सॉरी सॉरी, मला वाटलं मशीन म्हणल्यावरती ती मशीन वाटलं काय. मंडपची मशीन हा का? हा ती करून घेतली पाहिजे नीट.
मला वाटलं आपली मशीन म्हणजे ही कपड्याची मशीन शिलाईची. ह्या मशीनचं काय मला म्हणजे लक्षात नाही एवढं. आणि आणली होती ना त्या दिवशीच नीट करून तुम्ही. काय आणलं होतं मग तेव्हा नीट करून? ए इकडे ये. त्यामुळेच सांगितलं. हो हो हो, thank you thank you सांगितल्याबद्दल. मला तीच वाटली हो. डोकं जास्त फास्ट चालते तुमचं. हो हो हो, नाही हो, म्हणजे मला तेच असं वाटलं मशीन तुम्ही म्हणल्यावरती मला वाटलं शिलाई मशीनच आता घरात मशीन, त्याच्यामुळं. जाऊ दे, बोला आम्हाला. ए अगं तुला सांगितलेलं कळतं का? इकडे ये ना. हर्षू मध्ये मध्ये डिस्टर्ब करते, ती बोलून देत नाही. तुमचं झालं का जेवण झालं? हर्षू उन्हात पळती इथं बाहेर निघालं का लगेच ऊन जास्त आहे. आणि आता किती वाजले? 11:45 झालेले, तरी पण ऊन लागायला झालेले सुरुवात. कुठे गेले हर्षू? हर्षू आहे इथंच आहे, बाहेर उन्हात जाते सारखी. आणि मी इथं मध्ये म्हणजे दरवाज्यात बसलेले आहे ना. डोकं कमी असते, डोकं तिथे जास्त चालते. <laughs> हो हो हो, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, बोला बोला तुम्ही. डोकं खायला खूप डोकं चालते. अच्छा असं आहे का? बरं बाळा, तुला काका बोलवतात इकडे, इकडे ये. चल इकडे इकडे. हे बघ काका बोलवतात ते तुला, इकडे इकडे आतमध्ये आत ये. हा ठेव इथं माझ्या मांडीवर ठेव, ठेव. चल आत ये, आत ये ना. हे पहा, अय्यो इकडे ये की बस. जेवण झाले का वहिनी? जेवण नाही झालेलं अजून, जेवायचंय. कामं आवरलेली आहेत, कामं आवरून बसले म्हणून म्हटलं थोडा वेळ लाईव्ह घ्यावा. हर्षूनी काजळ मस्त लावले. अहो कुठं इथं मग डोळ्याला म्हणता का तुम्ही? डोळ्याला ते काजळ नाहीये, ते आपल्या इकडं होतो ना तेव्हाच तिला ते दरवाजाची कडी लागलेली आहे. उर्वीकडून तिला कडी लागली आहे. हे म्हणसाल तर हे छान लावले मी, पण ही तर काजळ नाही लावलेलं, हे तिला डोळ्याला ते लागलेलं आहे. काय नाटकं करते हर्षू? पप्पा म्हणतायत काय नाटकं करते हर्षू? सांग पप्पाला. म्हणा नाटकं नाही करत पप्पा. तिला आता मस्ती सुचली आहे खूप. अरे देवा म्हणतात ते काका. हा ना, ते कडी लागली थोड्यावरून गेलं, नाही तर ती डोळ्यात लागली असती तिच्या कडी आतमध्ये. उगाच डोळ्याच्या थोडंसंच बाहेर आहे.
येऊ का न्यायला? हे पप्पा विचारतात येऊ का न्यायला? जायचं का? तोंडाने सांग.
नाही.
का बरं? मी जाऊ का? हे पहा ती नाही म्हणते. बघा ना थोडक्यात गेलं. हो ना थोडक्यात गेलं, नाही तर आज तरी जरा बरं दिसते. हे तुम्हाला काल दाखवायला पाहिजे नव्हतं, काल खूप जास्त दिसत होतं. आज त्याचं थोडंसं ते बाहेरची दफली पडून गेलेली आहे, नाही तर थोड्याहून गेलं, नाही तर आतमध्ये डोळ्यालाच लागलेलं असतं. परत ह्या इकडच्या डोळ्याला रांजणवडी झाली, दोन्ही डोळ्यांना लागले आता, है ना बाबा? का करमत नाही का? आता एक दिवस अक्कल अक्कल आली वाटतं. <laughs> विचारा विचारा तुमच्या भावाला विचारा. पप्पाची आठवण येते का नाही हर्षूला? बाळा तुला पप्पाची आठवण येते का? सांग, नीट सांग, नीट सांग, खूप लोक बघतात ते. नीट सांग, येते का पप्पाची आठवण? तोंडाने बोल.
हा.
हा म्हणती ओ येते, पप्पाची आठवण येते. पप्पाला कशी विसरल ती. पण तिला इकडं खेळायला जास्त जागा आहे, मोकळे खेळायला, त्याच्यामुळे ती म्हणते की नाही जायचं म्हणून. है ना बाळा? सर येड्यासारखं नाही करायचं. हसतायत पप्पा. पप्पाला म्हणा येऊ का मी? बाबा काय करतात म्हणावं.
बाबा कुठे?
आपल्या लाईव्हला लाईक करा म्हणावा, लाईक करा म्हणावा, लाईक.
किती ऊन झाले. काय करता मग?
सर.
त्यांच्या आंघोळ्या ते तर हा टाइम होतो. नाही ते डेटॉलचे पाणी आहे ना, ते ठेव करायला. ती पहिली टाकली ती म्हणलं उठली तरी मी
चला तर मित्रांनो, मग आता आपण लाईव्ह बंद करायचं बाळा, करायचं बंद?
हा.
चला तर आम्ही लाईव्ह बंद करतो. परत आम्ही दुपारी घेतो लाईव्ह. दुपारी या आपल्या लाईव्हला सगळ्यांनी. आणि संध्याकाळी आमचा 7:45 वाजता लाईव्ह असतो. तर जे कोणी नवीन आहे त्यांनी संध्याकाळी 7:45 वाजता लाईव्हला या आपल्या, आणि सबस्क्रायबर नक्की करा. मेसेज नाही येत ते.
2-3 दिवस चालले मोबाईल वरती काय.
हा हा, एक मिनिट.